आज आपण शिव परमात्म्याला वातीचं महत्त्व काय आहे, तुपाच्या वाती का लावाव्या याचा व्हिडिओ बघणार आहोत. तर यज्ञदत्त नावाचा एक ब्राह्मण होता. कांपिल्य नावाचं नगर होतं. इथे नगरामध्ये हा यज्ञदत्त नावाचा ब्राह्मण राहत होता. त्याला मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर आपण सुंदर असं नाव ठेवतो त्याचं. त्यालाही मुलगा झालेला आहे आणि त्याचं नाव त्या यज्ञदत्त ब्राह्मणानं गुणनिधी असं ठेवलेलं आहे. यज्ञदत्त म्हणजे रोज यज्ञ करणारा हा ब्राह्मण होता आणि गुणनिधी म्हणजे सद्गुणाचं भंडार असा निघावा म्हणून त्याने गुणनिधी असं त्याचं नाव ठेवलेलं आहे. हा गुणनिधी हळूहळू मोठा होऊ लागला आणि दुर्व्यसनाला लागलेला आहे. ब्राह्मण कुळात जन्मसुद्धा कोणताच अभ्यास करत नव्हता, कोणतंच सत्कर्म करत नव्हता. तर हा वाईट व्यसनाला लागला आणि पत्ते खेळू लागला, घरामधले सामान विकू लागला. यज्ञदत्त ब्राह्मण कडक होते, त्याच्यामुळं त्यांच्या पत्नीनं त्यांना काही सांगायचं नाही, मुलाच्या दुर्गुणावर पांघरून घालायचं आणि त्यालाच झाकून ठेवायचे त्याचे दुर्गुण. असं बराच काळ गेलेला आहे. ह्या गुणनिधीनं घरातले भांडे विकले, घरातलं सामान विकू लागला, घरातले काही सोन्या चांदीचे वस्तू विकू लागला. एके दिवशी यज्ञदत्त ब्राह्मण एका सोनाराकडं गेलेला आहे आणि त्या सोनाराच्या दुकानामध्ये ह्याला एक अंगठी दिसली. तेव्हा त्याने सोनाराला विचारलं, ही अंगठी माझी आहे आणि तुझ्याकडं कशी आली? तेव्हा तो सोनारानं ज्यांना अंगठी मोडायला आणली होती त्याचं नाव सांगितलेलं आहे. यज्ञदत्त ब्राह्मण ज्यांना अंगठी मोडली त्याच्याकडं गेला आणि त्याला विचारलं, माझी अंगठी तू कुठून आणलीस? तू चोर आहेस असं तो म्हणू लागला. तो तेव्हा ज्याने अंगठी ज्याच्याकडे होती तो म्हणू लागला, मी चोर नाही तर तुमचा मुलगा चोर आहे. तुमच्या मुलानं जुगारामध्ये ही अंगठी हरला आहे आणि मी ती अंगठी जिंकली आणि त्या सोनाराकडं मोडलेली आहे. हे त्याला कळाल्यानंतर त्याला क्रोध आला. तो घरी आला आणि पत्नीला विचारू लागला.
अंगठी कुठं आहे, मला पाहिजे. पत्नी म्हणू लागली, आता काय करायची अंगठी? तेव्हा तो म्हणू लागला, मला अंगठी आत्ताच पाहिजे, माझ्या मागं काम आहे, थोडं थांबा, माझ्या लक्षात नाही कुठं ठेवली ती, मी तुम्हाला शोधून देते, असं ती पत्नी म्हणून टाळाटाळी करू लागली. परंतु तो यज्ञदत्त जो ब्राह्मण होता तो म्हणू लागला पत्नीला, काम सगळं तिथल्या तिथं ठेव आणि माझी अंगठी मला आधी शोधून दे कुठे ते. ती ब्राह्मण पत्नी अंगठी शोधू लागली, परंतु अंगठी घरात नव्हती आणि तिला माहीत होता अंगठी मुलानं नेली म्हणून. यज्ञदत्त ब्राह्मण म्हणू लागला, तुला माहीत नाही का अंगठी कोणी नेली आणि कुठं आहे ते, खरं सांग, असं म्हणून त्याला दटविलेलं आहे त्या पत्नीला. आणि तू मुलाच्या दुर्गुणावर आतापर्यंत पांघरून घालत आलीस, म्हणूनच तो जास्त बिघडला, म्हणून कडाक्याचं भांडण झालेलं आहे. आणि यज्ञदत्त ब्राह्मणानं त्या गुणनिधी आणि त्याची आई दोघांनाही घराबाहेर हाकलून दिलेला आहे. असा दुर्गुणी, व्यसनी, मनाला मनस्ताप देणारा, ब्राह्मण कुळात जन्मून व्यसन करणारा असा पुत्र नसल्याला बरा म्हणून त्याने पत्नीला आणि त्या मुलाला घराबाहेर काढलेला आहे. तो महिना माघ मास होता. फिरत फिरत त्याला अन्न मिळालेलं नाही त्या गुणनिधीला. तो फिरत फिरत जंगलामध्ये गेला. जंगलामध्ये एक शिवमंदिर होतं. तो शिवरात्रीचा दिवस होता, महाशिवरात्रीचा दिवस होता आणि तिथं भजन सुरू होतं, दिवे लावलेले होते. हा तिथं जाऊन बसलेला आहे. शिव परमात्म्याच्या पिंडीच्या समोर भरलेलं नैवेद्याचं ताट होतं, पुरणपोळीचं ठेवलेलं. हा दर्शनाला गेला. ह्याच्या पोटामध्ये भुकेचा डोंब उठलेला होता. पहिल्या दिवशी सकाळीच काहीतरी खाल्लेलं होतं, दुपारपासून तो उपाशीच होता. दुसरा दिवस शिवरात्रीचा होता. शिवरात्रीच्या दिवशी निराहार त्याला उपास घडलेला आहे. उपास घडला, पोटामध्ये अन्न नाही म्हणून भजन करणाऱ्या लोकांचं भजन कानी पडू लागलं आणि अन्न नसल्यामुळं झोपही येत नव्हती. तिथं जागरण घडलेलं आहे. ह्याला अंजनपणानं उपवास घडला शिवरात्रीचा, जागरणही घडलेलं आहे. सगळे लोक भजन संपलं, बाराचा बेल व्हायलेला आहे आणि सगळे झोपलेले आहेत भजनी लोक. काही घरी गेले, काही तिथंच झोपले. ह्याला मात्र झोप येत नव्हती, भूक लागलेली होती. हा हळूहळू सगळे झोपलेले बघून मंदिरामध्ये गेला. ताट भरलेलं होतं नैवेद्याचं आणि तिथं दिवा समई लावलेली होती आणि ती दिवा विजत आलेला होता.
याला नैवेद्याचं ताट दिसेनासं झालं म्हणून त्याने शरीरावरचे कपडे फाडले, त्याच्या वाती तयार केल्या आणि त्या दिव्यामध्ये प्रज्वलित केलेल्या आहेत नैवेद्य दिसण्यासाठी म्हणून. ती वाती लावल्यानंतर प्रकाश झाला आणि तो तो नैवेद्य त्याने घेतलेला आहे आणि खाणार तेवढ्यामध्ये कोणीतरी जागं झालं आणि मंदिरात कोण आहे कोण आहे म्हणून हाका मारू लागलं. हा पळू लागलेला आहे. सगळ्यांनी बघितलं, चोर चोर म्हणून पकडण्यात आला. आधीच अन्न नव्हतं, उपाशी होता आणि चोर म्हणून पकडलं, मारलं त्याला. तो नंदी पशीच पडलेला आहे ठेस लागून आणि वरून लोक मारू लागले. दृष्टी शिवलिंगावर होती आणि प्राण निघून गेला. शिवरात्रीचा उपवास घडलेला आहे, जागरण घडलेलं आहे आणि दृष्टी शिवलिंगावर असताना प्राण गेलेला. ह्या पुण्याईमुळं त्याचा जन्म पुन्हा राजघराण्यात झाला. अरविंद राजाचा मुलगा म्हणून तो जन्माला आलेला आहे. त्याचं नाव दम. त्या जन्मामध्ये त्याला वाती लावण्याची खूप आवड होती. त्याने प्रत्येक राजा झाला आणि राजा असताना त्याच्या राज्यामधल्या सगळ्या मंदिरांनी वाती लावण्याचे, दीपक प्रज्वलित करण्याचे त्यांना आदेश दिलेले आहेत. प्रत्येक शिव मंदिरामध्ये अखंड दीप लावा आणि त्याला पैसे जी येतील ती सरकार देईल, ही राजा देईल असं म्हणून प्रत्येक मंदिरामध्ये राज्यातल्या नंदा दीप लावलेले आहेत आणि ही दीप लावण्यामुळं त्याला दिक्पाल ही पदवी प्राप्त झालेली आहे. तिथंही तो ध्येय सोडला गेला, तिथंही मृत्यू पावला. हे तिसरा जन्म मात्र वैश्रवणाचा पुत्र वैश्रवण म्हणून जन्माला आलेला आहे. वैश्रव्याचा पुत्र वैश्रवण म्हणून जन्माला आलेला आहे. पुन्हाही त्याने तिथं त्याला पैसा खूप आवडायचा. 13 कोटी जप त्यानं पैसा प्राप्त करून घेण्यासाठी केलेला आहे आणि तो त्या दीपक लावण्याच्या पुण्याईमुळं तुपाचे दीपक लावलेले होते, त्यामुळं तो देवाचा राजा, भंडाराचा राजा झालेला आहे. असं हा वैश्रवणाचा पुत्र वैश्रवा म्हणजे कुबेर, रावणाचा भाऊ कुबेर, त्याला कुबेराचं पद प्राप्त झालेलं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये वाती लावण्यामुळं लक्ष्मी आकर्षित होते अशा प्रकारे सांगितलेलं आहे. म्हणून महाशिवरात्रीला वाती लावाव्या. वातीचं महत्त्व इथं सांगितलेलं आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करा.